आजची कथा आहे बाप बापच असतो. सूर्य अस्ताला चालला होता. किलबिलणारी पाखरे सुद्धा घरट्यात आपल्या पोचत होती. खटखट चालणारी लोकल ट्रेन सुद्धा आज जरा जास्तच धावत होती आणि ट्रेनमधल्या प्रवाशांना देखील वाटत होतं कधी एकदा घरी जाईल. सूर्याचा तांबूस रंग सगळ्या वातावरणामध्ये पसरलेला होता आणि त्याच नयनरम्य निसर्गाचा आनंद घेत तात्यासाहेब आणि जानकीबाई चहा पीत बसले होते. तात्यासाहेब म्हणजे एक रुबाबदार, देखण्या, खणखणीत नेतृत्व असणारं व्यक्तिमत्व होतं आणि जानकीबाई म्हणजे जणू की काय रामाची दुसरी सीताच होती. तात्यासाहेबांचं कुटुंब म्हणजे दोन मुलं, दोन सुना, चार नातवंड असं सगळं गोकुळच होतं. तात्यासाहेब म्हणतील तीच पूर्व दिशा असायची. घरातील सगळेजण आपल्या आई वडिलांची सेवा करायची आणि नातवंड म्हणजे काय जणू की काय दुधावरची साय. त्यामुळे आजी बाबांचे लाडके म्हणजे नातवंड. एका शहराच्या ठिकाणी हे कुटुंब राहत होतं. एके दिवशी जानकीबाई आणि तात्यासाहेब देवदर्शनासाठी मंदिरामध्ये जात होते. परंतु त्या दिवशी मात्र तात्यासाहेबांचे आयुष्य बदलणार, कारण एक भरधाव वेगाने येणारा ट्रक जानकीबाईंच्या अंगावरून गेला आणि जानकीबाई आपल्या इतक्या पटकन सहज सोडून जात्यात असं कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. बघता बघता ही बातमी आपल्या मुलांच्या कानावर देखील पडली. त्यांना देखील धक्का बसला, आपली आई देवाघरी गेली. परंतु जास्त धक्का तर तात्यासाहेबांना बसला होता, कारण त्यांची सीता आज त्यांना सोडून गेलेली होती. जानकीबाई तात्यासाहेबांना सोडून गेल्यानंतरला तात्यासाहेबांचं जगणं म्हणजे जणू की काय झाडावर असलेलं पण कोमजलेलं फूल. मुलं सुना हे सगळे पाहत होते, त्यांना सावरत होते, परंतु त्यांचं मन कशातच लागत नव्हतं. नंतर काही दिवसानंतर नातवंडांमध्ये हळूहळू त्यांचं मन रमायला लागलं. नातवंडांसोबत खेळायचं, त्यांना गोष्टी सांगायच्या, शाळेमध्ये सोडवायचं, हे सगळ्या गोष्टी तात्यासाहेब करत होते. परंतु जो रुबाब जानकीबाई असताना होता तो रुबाब मात्र हळूहळू कमी होत होता. एके दिवशी तर मुलांकडून खेळता खेळता तात्यासाहेबांच्या डोळ्यामध्ये चुकून ॲसिड उडालं आणि त्यामध्ये तात्यासाहेबांचे डोळे हे निकामी झाले. मुलांनी तात्यासाहेबांना हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु डोळे काही नीट झाले नाही. आता मात्र तात्यासाहेब डोळ्यांनी आंधळे झाले होते आणि आंधळे झालेले तात्यासाहेब हे मात्र दुसऱ्यांवरती ओझेच होते. त्यांना दोन सुना होत्या, दोन मुले होते, परंतु प्रत्येकजण प्रत्येकाच्या लाईफमध्ये व्यस्त होता. सुरुवातीला दोन्ही मुले, दोन्ही सुना सगळं तात्यासाहेबांना जीव लावत होते. तात्यासाहेबांचं काही काम असेल तर नातवंड देखील ऐकत होते. परंतु आता हे किती दिवस चालणार म्हणून सुनांना देखील प्रश्नच पडला होता.
सासरा आपल्या जाग्यावर बसलाय, त्याचं खाणं पिणं आंघोळ सगळ्या गोष्टी बघायला लागत होत्या आणि शेवटी शेवटी त्या कंटाळवाण्या करायला सुरुवात केली. मुलं मात्र कामावरती निघून जायची आणि सर्व काही करायला सुनांना लागायचं. आता त्या देखील चिडचिड करू लागल्या होत्या, आपल्या नवऱ्यांवरती राग काढू लागल्या होत्या. न राहून मुलांना देखील ही वास्तविकता जाणू लागली होती. तात्यासाहेबांना देखील मनोमनी वाईट वाटायचं, परंतु करणार काय? निदान जानकीबाई असत्या तर त्यांनी माझा आनंदाने सर्व काही केलं असतं. शेवटी ती माझी बायको होती. आता सुनांवरती मी माझा किती हक्क दाखवणार आहे? शेवटी त्या परक्याच आहे आणि मुलं तर सकाळीच कामावरती निघून जातात, त्यांना देखील वाईट वाटायचं, परंतु परिस्थितीसमोर ते हतबल होते. कधी कधी तर त्यांनी एखादं काम सुनांना सांगितलं तर ते ऐकत देखील नव्हत्या. मुलांना सांगितलं तर ते कानामागं टाकत होत होती. तात्यासाहेबांच्या मनामध्ये विचार करायचे, यांच्याच पोरांनी माझ्या डोळ्यामध्ये ॲसिड टाकलं म्हणूनच ना आज मला अंधत्व आलं, तरी देखील हे लोक माझा एवढा तिरस्कार करताय. नंतर नंतर तर दोन सुनांमध्ये भांडण देखील होऊ लागलं, दोन भावांमध्ये देखील भांडणे होऊ लागले. डॉक्टरांचा खर्च वाढला की एक भाऊ दुसऱ्या भावाला म्हणायचा, ह्यावेळी मी केला आहे, पुढच्या वेळेस तू कर. कामाचा ताण झाला की एकदा दुसऱ्याला जावेला म्हणायची, हे का मी केलं, तू कर. आणि हे सगळं तात्यासाहेबांना समजत होतं, परंतु करणार काय तेही विचार करायचे. माझ्यामुळे आज माझ्या दोन मुलांमध्ये सुनांमध्ये भांडणे होण्यास सुरुवात झाली आहे. एक दिवस दोन्ही मुलांनी आणि सुनांनी विचार केला आणि प्लॅनिंग करून तात्यासाहेबांची प्रॉपर्टीवरील घरावरील कागदपत्रांवरती सह्या घेतल्या आणि जी काही सगळी प्रॉपर्टी होती ती दोघांमध्ये वाटून घेतली. आणि त्यानंतरला त्यांनी विचार केला, आता इथे या घरामध्ये राहायचं नाही. त्यांनी ते घर विकून टाकलं आणि दुसरीकडे राहण्यासाठी शिफ्ट झाले. आणि तात्यासाहेबांना सांगितलं का तुमचा दवाखान्याचा एवढा खर्च झाला असल्यामुळे आम्ही ते घर विकलं आहे. तात्यासाहेबांना सगळं समजत होतं, परंतु वाईटही वाटत होतं. नवीन घरामध्ये तात्यासाहेबांना देखील ते घेऊन गेले, परंतु तिथे गेल्यानंतर कायदा सरकार हे मात्र त्यांचं सुरू झालं. कधी कधी एक एक दोन दोन दिवस ते देखील तात्यासाहेबांना जेवायला देत नव्हते. जेवायला दिले तर पाणी देत नव्हते. एक दिवस तर धाकट्या सुनेने कहरच केला होता. तात्यासाहेबांना रिकामं ताट समोर दिलं आणि सांगितलं, जेवा. तात्यासाहेब म्हणाले, अगं याच्यात तर काहीच नाहीये. त्यावेळी धाकटी सून बोलते, अहो मांजर समोर येऊन तुमच्या ताटातलं सगळं खाऊन गेलं तरी तुम्हाला दिसलं नाही का? उगाचच आमच्यावरती भार करून का राहत आहात? नको नको ते शब्द वापर करून त्यांना बोलत होते. दुसऱ्या दिवशी जेवण देण्याची वेळ मोठ्या सुनेची होती. तिने तात्यासाहेबांना सांगितले, किचनवरती ताट ठेवले, ते घ्या आणि खा. आणि त्याच वेळी तिने किचनमध्ये एक काचेची बाटली फोडून टाकली आणि तात्यासाहेबांना किचनमध्ये जायला लावलं. तात्यासाहेब किचनच्या दिशेने गेल्यानंतर त्या काचा तात्यासाहेबांच्या पायामध्ये टोचल्या आणि त्यातून रक्त वाहू लागले. एवढा नको नको तो त्रास दोन्ही सुना आपल्या सासऱ्यांना देत होत्या आणि संध्याकाळी नवरे घरी आल्यानंतरला त्यांना वरून तक्रारही करत होत्या. त्यांच्या मनात देखील त्यांच्या बापाविषयी विष पेरत होत्या. मुलांच्या मनामध्ये देखील बापाची इमेज ही पूर्ण घालून टाकलेली होती. एके दिवशी त्यांनी प्लॅन केला आणि बापाची सगळी कपडे घेऊन बापाला घराबाहेर काढून दिलं. आता तात्यासाहेब डोळ्यांनी आंधळे होते, परंतु त्यांना काही दिसत नसल्यामुळे ते त्यांच्या मुलाकडे सुनाकडे परत जाऊ देखील शकत नव्हते. तसेच तात्यासाहेब एका मंदिरामध्ये बसले. ज्या भिकाऱ्यांना एकेकाळी ते दान देत होते त्याच भिकाऱ्यांच्या पंक्तीला आज ते भीक मागायला बसले होते. मनामध्ये वाईट वाटत होतं, परंतु परिस्थिती पुढे कोणीही जात नव्हतं. एके दिवशी तर अचानक भयंकर पाऊस आल्यामुळे तात्यासाहेबांचं अंग पूर्ण पावसाने भिजलेलं होतं. एका झाडाखाली ते आपले कपडे घेऊन गाठोडं घेऊन आपला जीव मुठीत धरून उभे राहिले होते. हे सगळं दृश्य एक 9-10 वर्षाचा मुलगा पाहत होता. तो तात्यासाहेबांजवळ गेला आणि विचारलं, बाबा तुमचं अंग तर पूर्ण पाण्याने भिजलेलं आहे, अंगाचा थरकाप होतोय, तुम्ही प्लीज माझ्यासोबत माझ्या घरी चला. पाऊस उघडल्यावरती परत तुम्हाला जायचं तिकडे जा. तात्यासाहेबांनी विचार करावा, जिथं घरातल्यांनी बाहेर काढले तिथं ह्या परक्या लोकांच्या घरी कसा मी जाऊ आश्रयाला. आणि या मुलाच्या घरच्यांनी देखील समजलं मी आंधळा आहे तर ते देखील मला घरातून ढकलून देतील. तात्यासाहेब म्हणाले, बाळा नको, तुझं खूप मोठं मन आहे, परंतु मी नाही येऊ शकत तुझ्या घरी. परंतु लहान बालक होतं, त्याचा हट्ट पूर्ण करण्यासाठी तात्यासाहेबांना त्याच्यासोबत जावंच लागलं. तात्यासाहेब त्याच्यासोबत गेल्यानंतरला त्याला अशा मुलाच्या आईने पाहिलं तर तिचा मुलगा ध्रुव सगळा भिजून आलेला होता. ती खूप ओरडली त्याला, ध्रुव बाळा, पूर्ण पावसाने चिंब भिजला आहे, तुला सर्दी होईल ना, आजारी पडशील ना. खूप काळजीपोटी खूप काही बोलत होती. त्याचवेळी ध्रुवाने आपल्या आईला बोलला, आई तुला माझी खूप काळजी आहे ग, पण प्लीज माझं एक काम करशील का ग? आई बोलली, बोल ना बाळा ध्रुव, काय काम आहेस? ध्रुवाने सांगितलं, आई अगं एका म्हाताऱ्या बाबांना दिसत देखील नाही आणि एवढ्या पावसामध्ये ते एका झाडाखाली उभे होते, म्हणून मी सरळ त्यांना इकडेच घेऊन आलो आहे. प्लीज तू त्यांना घरामध्ये घेशील का ग? ध्रुवच्या आईने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता कुठे आहेत ते म्हातारे बाबा असा प्रश्न विचारला. ध्रुवनी बाबांकडे बोट केलं आणि ध्रुवच्या बाबांना बघता क्षणी तिला मनोमनी खूप वाईट वाटलं.
ध्रुवच्या आईने बाबांना तात्काळ घरामध्ये घेतलं. त्यांनाही एक प्रश्न न विचारता, बाबा तुम्ही एवढे पूर्ण भिजलेत का? तुम्ही कपडे चेंज करा, तोवर मी गरमागरम चहा बनवते. बाबा कपडे बदलून येत तोपर्यंत सुरुचीने मस्त बाबांना कडक गरमागरम चहा बनवून दिला. सुरुचीचा आजचा गरमागरम चहा पिऊन बाबांना त्यांची बायकोचा जानकीच्या चहाची आठवण आली. हळूहळू पाऊस देखील कमी झाला. पावसाचा जोर बंद झाला. पाऊस बंद झाल्याची चाहूल तात्यासाहेबांना देखील लागली होती. तात्यासाहेबांनी सुरुचीला आणि ध्रुवला सांगितलं, आता पाऊस देखील थांबलेला आहे, चहा पण मस्त गरमागरम सुरुचीच्या हातचा मी घेतला आहे. आता मी आपला निरोप घेतो. ध्रुवने सांगितलं, बाबा अजून थोडा वेळ थांबा ना, आता 2 तासानंतर माझे बाबा घरी आले की मग त्यांना भेटा ना एकदा तरी. आईलाही सांगितलं, बाबांना थांबून जाऊन देऊ नको. ध्रुवाचा हट्ट होता म्हणून सुरुचीने देखील बाबांना सांगितलं, बाबा थांबा ना, आमचे आहो येईपर्यंत, तुम्हाला भेटल्यानंतर त्यांना देखील आनंद होईल. बाबांनी त्यांच्या आग्रहाला होकार दिला आणि थांबले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. गप्पांमध्ये टाइम गेला आणि ध्रुवचे बाबा म्हणजे डॉक्टर नचिकेतराव घरी आले. घरी आल्यानंतरला घरामध्ये नेहमीच 2 माणसं असतात, आज तिसरा कोण वाढलाय म्हणून त्यांनी उत्सुकतेने पाहिलं तर एक अंध व्यक्तिमत्व, वयाने तसं साठी ओलांडलेलं. नचिकेतने घरामध्ये आल्यानंतरला फ्रेश होऊन सुरुचीने बाबांना आणि नचिकेतचा परिचय घडून दिला. त्यावेळेस नचिकेतला समजलं, बाबा तर डोळ्यांनी अंध आहेत, त्यांच्या डोळ्यांना प्रॉब्लेम आहे. थोडंफार औपचारिकता बोलणं झाल्यानंतर सुरुचीने सांगितलं, गप्पा नंतर करा, आता सगळ्यांनी जेवून घ्या. तात्यासाहेबांनी देखील सगळ्यांसोबत जेवणाचा आस्वाद घेतला आणि त्यांनी मनामध्ये विचार केला, आता जेवण करून इथून निघालं पाहिजे. म्हणून जेवण झाल्यानंतरला तात्यासाहेब सुरुचीला, ध्रुवला आणि नचिकेत रावांना म्हणतात, तुमचे मी उपकार कधीच विसरणार नाही, आता मी निरोप घेतो तुमचा. असं म्हणून तात्यासाहेब तिथून निघणारच. त्यावेळी नचिकेतने सांगितलं, बाबा तुम्हाला तर दिसत नाहीये, मग या अंधारातच तुम्ही जाणार कुठे, राहणार कुठे? त्यापेक्षा एक काम करा, उद्या सकाळ झाली की मग तुम्ही जा, आजच्या दिवस प्लीज तुम्ही आमच्या जवळच राहा. या सगळ्या कुटुंबाच्या मागणीला होकार देत तात्यासाहेब देखील त्या कुटुंबामध्ये मुक्कामी राहिले. त्यावेळी गप्पा मारता मारता नचिकेतने बाबांना विचारलं, बाबा तुमच्या डोळ्यांना असं काय झालं काय मला सांगा ना, मीही एक डॉक्टर आहे, काही माझ्याकडून मदत झाली तर मी नक्की करेल. तात्यासाहेब म्हणतात, अरे बाळा, जिथे पोटच्या पोरांनी घराबाहेर काढलं, डोळ्यांचा इलाज तर लांबच, परंतु त्यांनी मी सांभाळायला देखील जड झालं होतं, तिथे तुमच्याकडनं काय अपेक्षा करणार, तुम्ही तर मला परकेच आहात ना. नचिकेत राव म्हणतात, हो बाबा, काय असेल ती परिस्थिती तुमची आहे, परंतु मला तुम्ही सांगा, मी नक्की त्याच्यावरती इलाज करेल. नचिकेत रावांनी आणि सुरुचीने त्या तात्यासाहेबांच्या घरची कुठलीही परिस्थिती जाणून न घेता एका शिबिरामध्ये सुरुची आणि नचिकेतराव बाबांना घेऊन गेले. तिथे गेल्यानंतरला नचिकेतला आणि सुरुचीला समजलं, बाबांचे डोळे पहिल्यासारखे चांगले होऊ शकतात आणि त्यांना पहिल्यासारखी दृष्टी येऊ शकते. ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतरला तात्यासाहेब स्वतःच्या डोळ्यांनी पुन्हा हे जग एकदा पाहू लागले. त्यांना खूप आनंद झाला. त्यावेळी दादासाहेब म्हणतात, नचिकेतराव, सुरुची, देवाने मला मुलगी नाही दिली, दोन मुले दिले, परंतु त्या मुलांनी देखील मला घराबाहेर काढलं. माझी सगळी प्रॉपर्टी मला फसवून घेऊन घराबाहेर काढलं. परंतु माझी मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई की ऋणानुबंधू म्हणावं, सुरुचीसारखी मुलगी माझ्या पदरामध्ये देवाने टाकली आणि तुमच्यासारखा जावई मला देवाने गिफ्ट म्हणून दिला. म्हणूनच की काय तुम्ही मला पुन्हा एकदा दूरदृष्टी दिली, म्हणून मी हे जग पुन्हा एकदा नव्याने पाहू शकतो. तुमचे मानावे तेवढे उपकार कमीच आहे. घरी गेल्यानंतर तात्यासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेली सगळी घटना सुरुचीला आणि नचिकेतला सांगतात. हे सगळं ऐकून त्यांना देखील खूप वाईट वाटतं. परंतु तात्यासाहेब म्हणतात, नचिकेत, सुरुची, तुमच्यासाठी माझ्याकडे काहीतरी सरप्राईज आहे आणि तुम्ही हे घ्या अशी मी विनंती करतो. ही माझी काहीतरी जमीन आहे जी मी स्वतःच्या रिटायरमेंटच्या पैशातून विकत घेतलेली होती, परंतु हे माझ्या मुलांना माहीत नव्हते, म्हणून ही जमीन मी तुम्हाला देत आहे. नाही म्हणू नका, याचा स्वीकार करा. डॉक्टर नचिकेत म्हणतात, बाबा काही गरज नाही आम्हाला, देवाच्या दयाने सगळं काही भरपूर आहे आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी असतात, त्यामुळे आम्हाला या सगळ्याची काही गरज नाही. परंतु तात्यासाहेब खूप काही फोर्स करतात, यामुळे नचिकेत आणि सुरुची बोलते, ठीक आहे तात्यासाहेब, आम्ही ही तुमची जमीन घेऊ, परंतु त्या जमिनीवरती आपण एक हॉस्पिटल तयार करू आणि त्या हॉस्पिटलला तुमचं नाव देऊया. ही संकल्पना तात्यासाहेबांना देखील आवडली. हॉस्पिटलचे काम त्यांनी सुरू केलं आणि बघता बघता एका मोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं काम देखील पूर्ण झालं आणि त्या हॉस्पिटलला नाव देखील तात्यासाहेबांचं दिलं. हे सगळं बघून तात्यासाहेबांना देखील आनंद झाला. तात्यासाहेब, सुरुची आणि नचिकेत आपल्या ध्रुवसोबत खूप आनंदाने त्यांच्या कुटुंबामधील एक भाग म्हणून राहत होते आणि ते तिघेजण देखील त्यांना आई बाबा कोणी नसल्यामुळे तात्यासाहेबांना खूप जीव लावत होते. एक दिवस हॉस्पिटलमध्ये अशी केस आली. सकाळी सकाळी नचिकेतला फोन आला, एक इमर्जन्सी सर्जरी आहे म्हणून एक देखील हॉस्पिटलला लवकरच गेला. नचिकेत लवकर गेल्यामुळे पाठीमागून काही वेळानंतर तात्यासाहेब नचिकेतला नाश्ता जेवण घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर नचिकेतने सर्जरीसाठी ती केस पाहिली. ती केस हँडल करायला घेतली, परंतु अचानक एक अर्जंट मीटिंग असल्यामुळे नचिकेत पेशंटला सोडून मीटिंगसाठी निघून गेला. तात्यासाहेब देखील हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर त्यांनी रिसेप्शन टेबलवरती पेशंटच्या लिस्टमध्ये त्यांनी त्यांच्या नातवाचं नाव वाचलं. त्यावेळी त्यांना समजलं त्यांच्या नातवाचं ऑपरेशन होतं म्हणून सकाळी नचिकेत लवकर आला आहे. पेशंट रूम नंबर 202 वाचल्यानंतर तात्यासाहेब त्या रूमच्या दिशेने गेले. गेल्यानंतर सुनेने तात्यासाहेबांना पाहिलं. सुनेने, मुलाने, सगळ्यांनी तात्यासाहेबांना ओळखलं, परंतु सून तात्यासाहेबांवरती पुन्हा एकदा चिडून म्हणाली, आता कशासाठी इथे आला आहात? तात्यासाहेबांच्या मुलाला सांगितलं.
या म्हाताऱ्याला इथून निघण्यासाठी सांगा. आणि हे सगळं शब्द तात्यासाहेबांच्या कानावरती गेल्यानंतर त्यांना वाईट वाटलं. आपल्या नातवाला ह्या अवस्थेमध्ये बघून त्यांना देखील वाईट वाटलं होतं. त्यांनी नचिकेतला अर्जंटमध्ये फोन केला आणि सांगितलं, मीटिंग सोडून लवकरात लवकर इथे ये आणि ही केस हातामध्ये घे. डॉक्टर नचिकेत धावत पळत येऊन 202 नंबरच्या रूममध्ये आले आणि सगळ्या सिस्टर नर्सला सांगितलं, लगेच ऑपरेशनची तयारी करा. तात्यासाहेब देखील तिथे उभे असल्यामुळे तात्यासाहेबांची सून डॉक्टरांना सांगत होती, ह्या माणसाला इथून बाहेर काढा, ही आमची पर्सनल रूम आहे. नचिकेतच्या लक्षामध्ये आलं, ही दुसरी तिसरी कोणीही नसून बाबांची सून असणार आहे, म्हणूनच ती बाबांचा एवढा तिरस्कार करत आहे. त्यावेळी डॉक्टर नचिकेतने सांगितलं, ज्या व्यक्तीला तुम्ही बाहेर काढण्यासाठी सांगत आहात त्याच व्यक्तीच्या सांगण्यावरून मी तुमची केस हातामध्ये घेतलेली आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये आहात त्या हॉस्पिटलचा मालक म्हणजे तात्यासाहेब आहेत. आणि डॉक्टर नचिकेतचे हे सगळे शब्द ऐकून मुलांच्या आणि सुनेच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या बापाला आंधळा बाप म्हणून घराबाहेर काढून दिलं होतं, ज्याची सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर गपचूप करून घेतली होती, तो तर आज ह्या हॉस्पिटलचा मालक निघाला. धाकटी सून आणि धाकटा मुलगा धाकटी सून आणि धाकटा मुलगा देखील आल्यानंतर त्यांना देखील धक्का बसला. आज ज्या बापावर आपण भीक मागायची वेळ आणली होती तोच बाप म्हणजे करोडाचा मालक आहे. दोन्ही मुले, दोन्ही सुन्या तात्यासाहेबांच्या पायावर येऊन माफी मागत होत्या. परंतु त्यावेळी तात्यासाहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितले, माझी आणि तुमची कुठलीही ओळख नाही, मी फक्त तुमच्यावरती माणुसकी दाखवून उपकार केले आहे, बाकी आपला काहीही संबंध नाही. ज्यावेळी आपण वडिलांना खरी आपली गरज होती त्यावेळी आपण त्यांना बेघर केलं, परंतु तेच वडील आपल्या मदतीला धावून आले. त्यांनी आपले आभार मानले आणि त्यांनी बाबांचे आभार मानले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितले की आपलेच आई वडील आपली शेवटपर्यंत साथ देतात, बाकी सगळे मजा पाहतात. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.